जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र, मी अनुभवलेले नाना पाटेकर या विषयावर मला तुम्हाला थोडक्यात संवाद साधायचा आहे. आपल्या मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील विदारक परिस्थितीवर भाष्य करण्यासाठी जेव्हा मी नाना पाटेकरांना ऐकत होतो, त्यावेळेस राहुल कुलकर्णी नावाचा पत्रकार त्यांना खोदून खोदून प्रश्न विचारत होता. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या याची माहिती दिली. ते म्हणाले, मी केलेलं सांगू नये की किंवा मला स्वतः केलेली स्वतःची स्तुती आवडत नाही आहे, कारण मी जर माझी स्तुती करत बसलो तर माझ्या केलेल्या कार्याला कुठलंही फळ राहत नाही. तेव्हा मकरंद अनासपुरे आणि नाना पाटेकर यांनी 2012-15पासून सुरू केलेलं नाम फाउंडेशन आणि त्यामधून केलेलं कार्य आणि ते कसं सुरू केलं याबद्दल हळूहळू कसं ते मोठं होत गेलं याची इत्यंभूत माहिती सांगितली. सुरुवातीला दोघांनीच विचार मनामध्ये आणला की आपण शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्यातून मग संकल्पना राबवून हे काम केलं. तर त्यावेळी पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्हाला सध्याच्या महाराष्ट्राच्या स्थितीबद्दल काय वाटतं? त्यावेळेस नाना पाटेकरांनी सांगितलं, 2015चा महाराष्ट्र आणि 2025चा महाराष्ट्र याचा जर विचार केला तर आम्ही जवळजवळ 17 TMC पाण्याचा प्रश्न सोडवला आहे आणि असा जर प्रत्येकाने विचार केला तर महाराष्ट्रात अभूतपूर्व क्रांती घडू शकते. त्यावेळी पुन्हा पत्रकारांनी त्यांना उलट प्रश्न केला की सध्याचं महाराष्ट्रातलं वातावरण, मराठा आरक्षणावरून उठलेला गदारोळ याविषयी तुम्हाला काय वाटतं, सरकारनं काय करावं? त्याला बगल देत नाना पाटेकरांनी सदृढपणे सांगितलं की तुम्ही निगेटिव्ह, नकारार्थी विचार करू नका. तुमच्या हातामध्ये बूम आहे म्हणून बूमच सर्व काय आहे असं गृहीत धरू नका. तुमच्या पाठीमागं तुमची दोन मुलं असतील, तुमचे आईवडील असतील, तुमची पत्नी असेल, या सर्वांचा विचार करता का नाही, त्यांच्यासाठी तुम्ही काही देणं लागता का नाही, हाच विचार सर्वतोपरी जोपासा. आणि तुम्ही बातमी करते वेळेस हे असे बोलले, ते तसे बोलले अशी काडी लावायचं काम करू नका आणि जेणेकरून समाजामध्ये त्याचे विचार हे सकारात्मक गेले पाहिजे, नकारात्मक न गेले पाहिजे, यावर विचार करा. तेव्हा नानांनी सांगितलं की जर मी केल्यानं काय होईल, असा जर विचार केला तर काहीच होणार नाही. पण ज्यावेळी आम्ही हे काम करतो त्यावेळी सुरुवातीला आमच्याही मनात प्रश्न आला की आपण आहे तेवढी मदत करू, पण आपल्याकडे एक चेहरा असल्यामुळे आपण जिथं जिथं जातो तिथं तिथं लोक आपल्या जवळ येतात आणि प्रत्येकामध्ये अशा बऱ्याच अंश लोकांमध्ये दानत आहे, ते देऊ शकतात आणि त्यांची देण्याची भावना असते. त्यातूनच त्याच लोकसहभागातून आम्ही पहिल्यांदा काही 60-60 व्यक्ती निवडायचं ठरवलं होतं आणि त्या जिल्हाधिकाऱ्याला सांगितलं की इथले ज्यांच्याकडे काही नाही असे आम्हाला व्यक्ती द्या. त्यावेळेस त्या जिल्हाधिकाऱ्याने 120 व्यक्ती आम्हाला दिल्या. तर प्रश्न पडला की आता इतक्या व्यक्तीचं करायचं काय? पण त्याचवेळी आम्ही एक आपल्या समविचारी माणसांची हाक दिली आणि त्या हाकेला प्रतिसाद आला आणि त्यानंतर आम्ही एकमेकाशी संलग्न होत गेलो आणि ते संलग्न होत असताना बरंच काही घडले. पण यासाठी मग ते कुठलंही सरकार असो, याच्या पाठीमागचे सरकार असोत, आताचं सरकार असो किंवा नंतर भविष्यात येणारं सरकार असेल, या सर्वांनी मिळून या शेती प्रश्नावर विचार करण्याची गरज आहे. स्वामीनाथन आयोगाला अहवाल येऊन जर 20 वर्ष होत असतील आणि तो लागू होत नसेल तर ती सरकारचं अपयश आहे असं म्हणावं लागेल. तेव्हा आत्ताच्या परिस्थितीमध्ये आम्ही सरकारला एवढं तर सांगू शकतो ना, एवढा तर आमचा सांगण्याचा हक्क आहे ना की सरकारला की बाबा शेतकऱ्यांना त्याच्या उत्पन्नाच्या दुप्पट तिप्पट चौपट मागत नाही आम्ही, पण दीडपट तर भाव द्या, हमी भाव. एवढं तर बोलायची आमची क्रेज आहे किंवा हक्क आहे, असं नाना पाटेकरांनी आवर्जून सांगितलं. त्यावर ते म्हणाले की तुम्ही जे मला खोदून खोदून आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रश्न विचारता, हिंदू मुसलमान मुद्द्यावर प्रश्न विचारता, हे सोडून द्या. तुम्ही म्हणता नेपाळसारखी विदारक परिस्थिती आपली होईल का? नाही, तसं नकारात्मक परिस्थिती वापरू नका, ते शब्द वापरू नका आणि नकारात्मक बोलूसुद्धा नका. नेपाळमध्ये का झालं? 18 ते 22-24 वर्ष वयाची मुलं होती, जेनझी नावाने एकत्र आले, कारण त्यांचा तेथील राज्यकर्त्यावर रोष होता. आणि जेव्हा केव्हा माणसाच्या मनात रोष येतो तेव्हा तो पेटून उठतो आणि ते विदारक होतं. पण आता सध्या नेपाळ शांत झालेला आहे आणि तीच गोष्ट जर महाराष्ट्रात होऊ नये असं इथल्या राज्यकर्त्याला वाटत असेल तर एक लक्षात घ्या, शेतकरी खूप संयमी आहे, तो खूप सोसतो आहे. पण आत्तापर्यंत शेतकरी उद्विग्न होऊन, निराश होऊन स्वतःला संपवतो आहे. दुसऱ्याला संपवणं सोपं असतं, काडी वढून पेटवून देणं सोपं असतं, पण स्वतःला संपवण्यासाठी भयानक ताकद लागते, इच्छाशक्ती लागते. तेव्हा हा उद्रेक होता कामा नये यासाठीच आम्ही सरकारला एक साकडं घालू शकतो की तुम्ही सगळे मुद्दे बाजूला ठेवा आणि जो आपला अन्नदाता, जो आपल्याला जगवणारा आहे त्याच्याकडे लक्ष देऊ शकता आणि शेतकऱ्याला यातून मुक्त करू शकता. आणि त्याच वेळेस त्याच पत्रकाराला पुन्हा एकदा गळ्यात हात घालून नानांनी फटकारलं की तुम्ही शी मीडिया सर्वस्वी जबाबदार आहे, कारण प्रत्येक वेळी तुमच्या प्रत्येक शब्दामध्ये प्रश्नार्थक चिन्ह असतं. तेव्हा इथून पुढे बातमी करताना नकारात्मक बातम्या करू नका. प्रत्येक वेळी आधार दिला पाहिजे, हो होईल, कर, तुझ्या पाठीशी आहो आम्ही, अशा बातम्या पसरवत राहा. आणि सरकारला देखील त्याच पद्धतीनं तुम्ही मीडिया म्हणजे चौथा स्तंभ आहात, त्या पद्धतीनं वार्तांकन करा आणि सदैव शेतकऱ्याच्या वतीनं बातम्या टाका आणि सरकारला ते करण्यास भाग पाडा. शे विचार ऐकून मला नानाचा खरोखर आणि मनोमन अभिमान वाटला की चला, किमान मकरंद अनासपुरे आणि नाना पाटेकर हे तरी दोन शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत. मित्र, आपणास काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. जय जिजाऊ.